अधिपती श्री गणरायाला त्रिवार वंदन महाराष्ट्राचे आराध्य या लंकाधिपती रावणानं सीतेचं अपहरण केल्यानंतर प्रभू श्रीरामांनी लंकेवर स्वारी करून दुष्ट रावणाचा नाश करावा असं ठरवलं परंतु हा निरोप बंदिस्त सीतेपर्यंत कसा पोचवायचा हा पेच प्रसंग त्यांच्यापुढे उभा राहिला त्यांनी ही जबाबदारी बलवान हनुमानांवर सोपवली श्रीरामांनी हनुमानाची ओळख सीतेला पटावी म्हणून हनुमानाजवळ आपली मुद्रिका दिली हनुमान तातडीनं आकाश मार्गाने लंकेत पोचले आणि जिथे सीता बंदिस्त होती त्या अशोक वनात प्रवेश करते झाले आणि सीता माईंच्या पुढे उभे राहिले त्यांना पाहून सीता दचकली कोण आहात आपण आपण कोणी मायावी राक्षस तर नाही ना नाही माते मी प्रभू श्री रामचंद्रांचा दास हनुमान आहे ही ध्यामुद्रिका माते आपणास ओळख पडावी यासाठी स्वामींनी ही मुद्रिका मजजवळ दिली आहे आपण शिकू आहात ना आपणास इथे काही त्रास तर झाला नाही ना नाही पण माझे स्वामी कसे आहेत त्यांना सांगा तिथून माझी लवकरात लवकर सुटका करावी जशी आज्ञा माते माते मला फार भूक लागली या वाटिकेतील फळांचा मी आस्वाद घेऊ हा मानाना सीता माईंची आज्ञा घेतली सीता माईंची भेट झाल्यामुळे मारुती रायाला खूप आनंद झाला रावणाला आपली शक्ती न दाखवता परत जाणं मारुती रायाला काही पटेल त्यानं मग अशोक वाटिकेचा पूर्ण विध्वंस केला जय जय it's <laughs> your

त्याची शेपटी पेटवून द्या हे <laughs> <laughs> रावणा दुसरा काळ जवळ आलाय माझे स्वामी प्रभू श्री रामचंद्र आपल्या सेनेसह लवकरच लंकेवर आक्रमण करणार आहे पण आता तर मी एकटाच तुम्हाला वरचढ आहे जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम अरे तुमचा उडाला त्याला पकडा पकडत जा अरे अरे मी तो संपूर्ण गंख्येला आग लावतोय अरे जा जा त्याला पकडा पकडत जा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम बाप्पा मंगलमूर्ती शोधालो